श्री स्वामी समर्थ. अन्नपूर्णा देवीची उपासना व स्थापना विधी. अन्नपूर्णा देवीची उपासना केल्यास घरात नेहमी सुखसमृद्धी येते. घरावर येणाऱ्या संकटापासून सगळ्यांचा बचाव होतो, तसेच संकटांना सामोरे जाण्याची शक्ती मिळते. देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवण्यासाठी प्रथम तांब्याची किंवा पितळेची वाटी घ्यावी. या वाटीमध्ये गहू किंवा तांदूळ घालावे, हळदी कुंकू व्हावे, त्यावर देवीची मूर्ती ठेवावी. श्री अन्नपूर्णा देवी ही अन्नधान्याची देवता आहे, जिच्यामुळे घरात नेहमी अन्नधान्याचा साठा असतो. म्हणूनच मूर्ती धान्यावर ठेवणे महत्त्वाचे आहे. दररोज पूजा करताना तांदूळ किंवा गहू बदलावे व दररोजच्या वापरातील धान्यात मिसळावे. त्यातून काही अंश पक्ष्यांना घालावे. अन्नपूर्णा देवीचा मंत्र ओम श्री अन्नपूर्णा देव्ये नमः. श्री स्वामी समर्थ. उपाय नंबर दुसरा, लवंगाचा चमत्कार प्रभावी उपाय. सतत पैशाची हानी होत असेल किंवा पैशाचा प्रवाह थांबला असेल तर शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करावी. पूजेमध्ये 5 लवंगा आणि 5 गोमती चक्र ठेवाव्यात. दुसऱ्या दिवशी या वस्तूला लाल कपड्यात बांधून तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवा. यामुळे माता लक्ष्मीची कृपा होईल आणि घरातील आर्थिक स्थिती सुधारेल. श्री स्वामी समर्थ. उपाय नंबर तिसरा, घरात शांतता राहण्यासाठी पौर्णिमा व अमावस्येला करा हा उपाय. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावे. शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एकानंतर एक असे 7 कापूर जाळावे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र जप करावा. दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद खावा. जर नारळ खराब निघाले तर पाण्यात विसर्जन करावा. उपाय नंबर चौथा, श्री स्वामी समर्थ. सुखी संसारासाठी काळजी घ्या. कुणाच्या किंवा आपल्या घरातून बाहेर जाताना येतो असे म्हणावे, जातो म्हणू नये. संध्याकाळी केर काढू नये. माता लक्ष्मीला आवडत नाही. माता लक्ष्मी हळूहळू निघून जाते व अलक्ष्मी घरात येते. झोपलेल्या माणसाला ओलांडून जाऊ नये. झोपलेला शव असतो म्हणजे शिव असतो म्हणून. घरात देवपूजेला वाहिलेले निर्माल्य ठेवू नये. त्याने घरातील माणसांच्या आरोग्यावर परिणाम होतो. एका हाताने देवाला नमस्कार करू नये. दश इंद्रियाचा नमस्कार महत्त्वाचा असतो, पंचतत्वाचा नाही. रस्त्यात प्रेत दिसल्यास नेहमी नमस्कार करावा. शव शिव म्हणून नमस्कार करावा. श्री स्वामी समर्थ. उपाय नंबर पाचवा, आवर्जून करावा असा उपाय. कधी कधी घरात अचानक नकारात्मकता येते, मन बेचैन होते, काही करण्याची इच्छा होत नाही, मनात वाईट विचार, भीती, दडपण वाटू लागते, तेव्हा हा उपाय नक्की करून पहा. एका वाटीमध्ये घरात असेल तो रुद्राक्ष घ्यावा व त्या रुद्राक्षाचा 12 ज्योतिर्लिंगाचे नाव घेत स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा. यामुळे मन शांत होऊन प्रसन्न वाटू लागते. श्री स्वामी समर्थ. उपाय नंबर सहावा, गायत्री मंत्र रोज का म्हणावा? गायत्री मंत्राचा थेट संबंध सूर्याशी आहे आणि सूर्याचा बुद्धीशी, म्हणून गायत्री मंत्र उष्ण मंत्र आहे.
गायत्री मंत्राचा नियमित जपाने छोटा मेंदू ते कमरेपर्यंत असणारे 24 मुख्य मणके कंपन पावतात. त्यांना स्पंदनातून विशिष्ट ऊर्जा प्राप्त होऊन चेतना मिळून अधिक कार्यक्षम बनून बुद्धीला धार येते. या जपाच्या स्पंदनातून विशिष्ट हार्मोन शीघ्र कार्यान्वित होतात आणि साधकाची प्रज्ञाबुद्धी स्थिर होते. या मंत्राचे उत्तम उदाहरण म्हणजे स्वामी विवेकानंद होय. ते रोज नियमितपणे 40 मिनिटे गायत्री मंत्र जप करत. श्री स्वामी समर्थ. उपाय नंबर 7वा, चांगल्या नोकरीसाठी पिंपळाच्या पानाचे प्रभावी उपाय व तोडगे. जर तुम्ही नोकरीसाठी खूप दिवसापासून त्रस्त असाल आणि मेहनत करून यश मिळत नसेल तर मंगळवारी 11 पिंपळाची पाने घ्या आणि त्यावर चंदनाने श्रीरामाचे नाव लिहा. यानंतर ही पाने हनुमान मंदिरात अर्पण करा किंवा पवित्र नदीत विसर्जित करा. यामुळे तुम्हाला लवकरच नोकरीच्या चांगल्या संधी मिळतील. जेव्हा तुम्ही नोकरीच्या मुलाखतीसाठी जाल तेव्हा हनुमान चालिसा पाठ करा आणि पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. तुम्हाला यश नक्की मिळेल. श्री स्वामी समर्थ. उपाय नंबर 8वा, अनेक संकटे येत असतील तर संकटावर काही प्रभावी उपाय व तोडगे. अनेक संकटे येत आहेत तर लगेच कालभैरव मंदिरात जावं. 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणावं. 11 वेळेस मारुती स्तोत्र म्हणावं. 21 वेळेस घोर अष्टक स्तोत्र म्हणावं. सायंकाळी 4 नंतर कालभैरव मंदिरात जावे. नैवेद्य बाजरीची भाकर, वांग्याची भाजी व नारळ, खडीसाखर, कांदा, लिंबाची फोड प्रसाद दाखवावा. ते प्रसाद खायचा नाही. जवळपास कालभैरव मंदिर नसल्यास घरातल्या देवाघरासमोर बसून वरील सेवा करू शकाल. श्री स्वामी समर्थ. उपाय नंबर 9वा, घरातील दरिद्रता, चिंता, कटकटी, रोगराई, अडचणी बाहेर जाण्यासाठी करा हा प्रभावी उपाय. सकाळी उठल्यावर पहिल्या वेळेस झाडू मारत असताना मनातल्या मनात बोलत जा की आमच्या घरातून आजारपण, रोगराई बाहेर जात आहे. घरातील कचऱ्यासोबत दरिद्रताही घराबाहेर जात आहे. घरातील चिंताही बाहेर जात आहे आणि अडचणी संपत आहेत. असे केल्याने खूप फरक पडतो. कारण जसे म्हणत असतो त्याला वास्तू तथास्तू म्हणत असते. आपण जसा विचार करतो आणि जसे बोलतो तसेच घडते. म्हणून सकारात्मक बोलले की सगळे चांगलेच घडते.